अहमदनगर महानगरपालिका तसेच माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आयोजित केलेल्या विविध क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन उत्साहात संपन्न झालंय. अहमदनगर महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी हे नगरकरांना मूलभूत प्रश्नांपासून सुविधा देण्याचं काम करत असतात. धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाचं आरोग्य सदृढ निरोगी राहावं याकरिता विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. कर्मचाऱ्यांमध्ये खेळाच्या माध्यमातून एकोपा आणि सांघिकतेची भावना निर्माण होत असते. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून व्यायामाची आवड निर्माण होत असून आनंदीमय जीवन जगण्यास मोठी मदत होत असते. अधिकारी कर्मचारी यांचं आरोग्य उत्तम राहिल्यास ते नगरकरांना चांगली सेवा देण्यास मदत होईल. तर स्वच्छ, सुंदर आणि निरंतर सेवेच्या माध्यमातून नगरकरांना उत्तम सेवा देण्याचं काम करू. त्याचबरोबर अधिकारी कर्मचारी यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये खेळाचे चांगले प्रदर्शन करावे असं प्रतिपादन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं. अहमदनगर शहरातील वाडिया पार्क येथे महानगरपालिका आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आयोजित अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विविध क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त डॉक्टर सचिन बांगर, उपायुक्त सपना वसावा, लेखापरीक्षक विशाल पवार, जल अभियंता परिमल निकम, आस्थापना विभाग प्रमुख मेहेर लहारे, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर गणेश गाडळकर, क्रीडा अधिकारी फिलिप्स, प्रभाग अधिकारी संजय उमाप, अशोक साबळे, नाना गोसावी, अनिल लोंढे, सोनू चौधरी यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे म्हणाले की मनपाच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियानांतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं असून यात क्रिकेट, कबड्डी, चेस, बॅडमिंटन, धावणे, उंच उडी, लांब उडी, जलतरण आदी स्पर्धेंचं आयोजन करण्यात आलं असून यात अधिकारी कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवलाय. ही स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत असून खेळाडू आपापल्या आवडीच्या खेळाचं प्रदर्शन करतायत असं ते म्हणाले. तर क्रीडा अधिकारी फिलिप्स यांनी यावेळी प्रास्ताविक केलं. तर क्रीडा स्पर्धेचं समालोचन अनिल लोंढे यांनी केलं. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.